Welcome to Sauuchi Recipe channel. गुळाची मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी.
स्वामी समर्थ. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आहे. सो आज आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने मी नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे, स्वामींची सर्वात आवडती गोष्ट. सो आपण रेसिपी स्टार्ट करूया. सो गाईस, पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे, दोन वाट्या घेतलेल्या आहेत. ते इथे स्वच्छ धुवून पाण्याने ठेवलेले आहेत आणि इथे एक दोन तास भिजत ठेवायचे आहेत. सो गाईस, इथे आपली डाळ भिजून झालेली आहे. आता आपण इथे कुकरला लावणार आहोत शिजत, बघू शकता. सो गाईस, मी इथे पाणी टाकत आहे आणि ह्याच्यामध्ये मी ऑइल टाकत आहे थोडंसं आणि हळद टाकत आहे. एकजीव केलेला आहे. पाणी जास्त पण टाकायचं नाही आणि कमी पण टाकायचं नाही आहे. गाईस, आपण इथे कुकर लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कुकरचा फ्लेम आहे जो मी फास्टच ठेवलेला आहे. एक सहा ते सात शिट्ट्या घ्यायच्या आहेत, पूर्ण गाळ होऊन द्यायचे आहे. सो गाईस, मी इथे पुरणपोळीची कणिक मळत आहे. त्याच्यामध्ये मी मैदा जास्त ॲड यूज नाही केलेला आहे, थोडासाच टाकलेला आहे. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, इथे हळद घेतली आणि थोडं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सो गाईस, आपली डाळ पूर्णपणे शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण इथे डाळीला पूर्णपणे गाळून घेणार आहोत. तिथला जो पाणी आहे तो आपण फेकून नाही द्यायचा आहे, त्याची आपण कटाची आमटी बनवायची आहे. आता हा सगळं पाणी आपण गाळून घेणार आहोत असं. सो गाईज, आपण इथे कटाच्या आमटीसाठी हे जे पाणी राहिलेलं आहे ते काढून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे. शिजलेली डाळ जी आहे ती आपण आता मॅश करून घेणार आहोत. ह्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घेणार आहोत व्यवस्थित. सो गाईज, आपण इथे मस्तपैकी मॅश करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण गॅसवरती त्याला हा ठेवणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. सो गाईज, मी ते गूळ ॲड करून आता इथे मंद गॅस जे आहे ते मंद आचेवरती ठेवलेला आहे. हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली जळून जाणार. मग एकजीव करून घ्यायचं आहे. गाईस, मी इथे गूळ ॲड केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी गाईस मी ह्याच्यामध्ये वेलचीची पूड टाकलेली ॲड केलेली आहे. सो गाईज, आपण इथे बघू शकता, आता इथे गूळ मिक्स करून घेतलेला आहे, सगळं एकजीव केलेलं आहे. आता गॅस जरा थोडं जास्त फ्लेममध्ये ठेवायचं आहे आणि ह्याला असंच हलवत ठेवायचं आहे, जेणेकरून हे सगळं आटून जाईल.
पुरण बघू शकता किती कलर मस्त आलेला आहे. आता आपण ह्याला आहे ना चाळणीने चासणार आहोत. एक टोप घेतलं आहे, ह्याच्यामध्ये मी चाळणी घेतली. चाळणीमध्ये हे पुरण टाकून हाताने शा चासणार आहोत. मग ते पूर्ण पूर्णपणे बारीक असं मस्त. सो गाईस, मी इथे चाळण घेतलेली आहे पुरणाची, पुरण चाळण्यासाठी. आणि हे जे पुरण जे आहे ते आपण चाळणीमध्ये मॅश करणार आहोत असं. आणि मॅश करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कसं खाली मस्तपैकी झालेलं आहे पुरण आपलं, एकदम पा एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा काहीच डाळ वगैरे काहीच दिसत नाही आहे, मस्त पुरण झालेलं आहे आपलं. सो गाईस, फायनली आपलं पुरण रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पुरण झालेलं आहे, यम्मी पण दिसत आहे आणि त्याचा कलर स्ट्रक्चर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता खायला पुरणपोळी खूप सुंदर लागते, पण मेहनत खूप आहे. सो गाईस, मी कटाची आमटीसाठी चिंच गुळ चिंच भिजत टाकलेली आहे. तोपर्यंत आपण कटाची आमटी तयार करत आहोत. इथे मसाले, घरगुती मसाले, लाल तिखट आहे, इथे गरम मसाला आहे, हळद आहे. सो गाईस, मी इथे कटाची आमटीची फोडणी देत आहे. आपण इथे तेल टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करायचा आहे, फोडणी ॲड करायची, जिरा टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि घरगुती मसाला, गरम मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये धणे जी सगळे पावडर केलेली आहे, मी घरीच बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ही जे आंब ह्याचं पाणी आहे, चण्याच्या डाळीचं पाणी आहे, हे न फेकता ह्याचंच फोडणी द्यायची आहे. मस्त तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो गाईस, मी इथे सुकं खोबरं जे आहे त्याचं वाटण करून टाकलेलं आहे थोडंसं. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक उकळा येईपर्यंत पाच मिनटं ठेवायचं आहे. सो गाईस, मी इथे गुळाचा खडा, गूळ पण ॲड करणार आहे थोडंसं चवीनुसार. जरा चवीला खूप सुंदर टेस्ट येते, त्यामुळे मी थोडं गूळ ॲड केलेला आहे याच्यामध्ये. तुमच्यावरती आहे, तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. सो गाईस, आपण आता इथे कणिक म्हणत मळत आहोत. याच्यामध्ये मी जास्त मैदा यूज नाही केलेला आहे. मी इथे हेल्दी म्हणजे थोडंसं मैदा केलेला आहे. मी हेल्दी करणार आहे जेणेकरून मैदाचं न वापरता करता थोडासाच यूज केलेला आहे. सो आपण इथे कणिक थोडं थोडं पाणी घेऊन मळणार आहोत. कन्सल्टन्सी मी तुम्हाला दाखवेनच.
गाईस, तुम्ही बघू शकता आपली पीठ कणिक जे आहे ते बनून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त कडक पण नाही, पातळ पण नाही. सो आता आपण हे पीठ जे आहे मुरायला ठेवत आहोत. एक पाच ते दहा मिनटं आपण इथे हा कपडा असा ओ नॉर्मल ओला करून ठेवणार आहोत. सो गाईज, इथे आपलं पुरण रेडी आहे आणि आता इथे मी कणिक मळलेली आहे, ती आता आपण मस्तपैकी पुरणपोळी करणार आहोत, पुरणपोळी लाटणार आहोत. सो गाईज, आपण इथे डो आपण रेडी करणार आहोत. त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे, असं जास्त भरायचं आहे जेणेकरून नाहीतर मग नुसती चपाती नको लागायला, त्यामुळे जास्त पुरण भरायचं आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त भरलेलं आहे इथे पुरण. पुरणपोळी लाटणार आहोत. सो गाईज, आपण इथे डो आपण रेडी करणार आहोत. त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे, असं जास्त भरायचं आहे जेणेकरून नाहीतर मग नुसती चपाती नको लागायला, त्यामुळे जास्त पुरण भरायचं आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त भरलेलं आहे इथे पुरण. सो अशा प्रकारे सगळे मी गोळे असे घेत आहे, भरून घेत आहे. मग नंतर मग लाटायला कम्फर्टेबल होणार आहे, त्यामुळे मी सगळे गोळे असेच भरत आहे. सो अशा प्रकारे आपण इथे उंडे करून घेतलेले आहे, याच्यामध्ये पुरण भरलेलं आहे. तर आपण आता इथे लाटायला सुरुवात करणार आहोत. सो गाईस, मी इथे लाटून रेडी केलेली आहे पुरणपोळी. मी लाटताना एक ट्रिक यूज केलेली आहे. मी इथे खाली चिकटायला नको म्हणून मी इथे एक पेपर घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर गोल गरगरीत आलेली आहे. तुम्ही पण हे नक्की करून पहा. सो गाईज, आपल्या इथे तवा टाकले तापलेला आहे, तर मी पुरणपोळी इथे टाकलेली आहे. सो गाईज, बघू शकता तुम्ही पुरणपोळी मस्त फुललेली आहे आपली पुरणपोळी. तुम्ही बघू शकता, वाव, किती सुंदर झालेली आहे आपली पुरणपोळी. गाईज, फायनली आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत.
कशी वाटली रेसिपी? वाटली ना छान? मग आजच साऊच रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching this video.